नमस्कार, मी Astro Smita Giri. आपण सगळ्या दिशांचा विचार करतोय पहा. म्हणजे आपण क्लॉकवाईज दिशांना सुरुवात केली, पूर्व, आग्नेय, दक्षिण आणि आता नैऋत्य. नैऋत्य ही दिशा दक्षिण आणि पश्चिम याच्या मधली जी दिशा येते ती नैऋत्य दिशा होय. आणि नैऋत्य दिशा ही पृथ्वी तत्वाची दिशा आहे पहा. म्हणजे तिथे जे काही असेल ते ऍक्सेप्ट केलं जातं. आणि नैऋत्य दिशेचा ग्रहस्वामी हा राहू आहे पहा. राहू हा राक्षस आहे आणि त्याची दिक्पाल देवता म्हणजे ग्रह जरी नैऋत्याचा राहू असला तरी त्याची दिशेची देवता ही निरुती आहे. निरुती म्हणजे राक्षसांची दे राक्षसांचा राजा आहे. म्हणजे या दिशेचा दोष निर्माण झाला तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, संकटांची मालिका किंवा आरोग्याच्या खूप मोठ्या अडचणी किंवा घरातील लोक खूप व्यसनाधीन होतात. म्हणजे त्या घरातल्या स्त्री वर्गांना जास्तीत जास्त कष्ट करावे लागतात आणि त्या जास्त त्रस्त असतात पहा. आता निरुती ही राक्षसांचा स्वामी असलेला किंवा राजा असलेला त्याची प्रतिमा ही मनुष्याच्या प्रेतावर आरूढ झालेली, कारण तो राक्षसच आहे पहा. त्याच्यामुळे त्याचे शरीर हे खूप प्रचंड आकाराचं आहे. त्याच्या हातामध्ये खड्ग आणि तलवार जी खूप मोठी आहे ती धारण केलेली आहे. त्याचा रंग हा निळा आहे आणि निरुतीचे वाहन हे प्रेत असल्यामुळे तो मनुष्याच्या प्रेतावर पालखीमध्ये आरूढ झालेला आहे आणि त्यांनी निळ्या आणि पिवळ्या रंगाची आभूषणं परिधान केलेली आहे. आता असा हा महाबलवान निरुती त्या नैऋत्य दिशेवर सतत आरूढ झालेला असतो. त्यामुळे नैऋत्य दिशेला जर दोष निर्माण झाला, दोष निर्माण होतो म्हणजे काय होतं की तिथे खड्डा असतो, पाणी असतं, शौचालय असतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या दृष्टीने ओपनिंग आलेली असतात. म्हणजे खूप मोठी टेरेस असते, खिडकी असते किंवा कट झालेला असतो. मग अशा वेळेस पृथ्वी तत्वामध्ये बिघाड होतो, म्हणजे नैऋत्य दिशेचा दोष हा प्रकर्षाने जाणवायला लागतो.
मग अशा वेळेस आपल्याला या नैऋत्य दिशेच्या सुधार कार्यामध्ये काय काय करावं लागतं? तर या ठिकाणी जर मेन दरवाजा आला किंवा खिडक्या खूप आल्या, शौचालय असेल किंवा बाथरूम असेल की जिथे आपण पाणी साठा बऱ्याच प्रमाणात ठेवतो, तर अशा पद्धतीच्या गोष्टी जर तिथे असेल तर तिथे दोष हा निर्माण होतो. कारण नैऋत्य दिशा ही कोरडी पाहिजे, जड पाहिजे, तिथे जडत्व पाहिजे आणि उजेड कमीत कमी पाहिजे, की ज्याच्यामुळे या निरुती देवतेचं क्रूरता ही कमी करण्यात येते. आता निळ्या पिवळ्या रंगाचा वापर इथे आपण सुधारणा करण्यासाठी किंवा त्या दोषांवर मात करण्यासाठी जास्तीत जास्त वापरू शकतो. आता निरुती ही देवता प्रेतावर आरूढ झाल्यामुळे या दिशेकडून येणारे दोष हे षड्रिपूंमधनं आलेले असतात पहा. म्हणजे षड्रिपूंवर आपल्याला जास्तीत जास्त मात करणं हे गरजेचं असतं. म्हणजे इथे जर जास्त दोष असेल तर अनैतिकतेकडे कल होतं किंवा दुस दोन नंबरचे जे व्यवसाय असतात ते जास्त करावेसारखे वाटतात आणि बेकायदेशीर धंदे हे जास्तीत जास्त केले जातात आणि कर्जही त्याच्यामुळे निर्माण होतं. एकदम उंचीवर गेलेले असतात आणि एकदम खड्ड्यात पडतात. त्याच्यामुळे जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती आयुष्यामध्ये सडन तयार होते, सतत भय वाटल्यामुळे आपण असुरक्षित होतो आणि असुरक्षितता आल्यामुळे असुरक्षिततेमुळे कामं व्यवस्थित होत नाही किंवा एखादं नवीन काम स्वीकारलं जात नाही, ते केलं जात नाही. म्हणजे गृहस्वामी ही सतत द्विधा मनस्थितीत राहू शकते. त्याच्यासाठी नैऋत्यवर असणाऱ्या दोषांसाठी आपण जास्तीत जास्त पिवळ्या आणि निळ्या रंगाचा वापर करायला पाहिजे. या बाजूला असणाऱ्या खिडक्यांच्या काचांना त्याची तावदानं निळी किंवा पिवळी ठेवावी. त्याचबरोबर जर इथे टेरेस किंवा गॅलरी असेल तर त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या मातीच्या पिवळ्या कुंड्या ठेवाव्यात आणि त्याच्यामध्ये झाडं ठेवावी, म्हणजे त्यात ते जडत्व येतं. किंवा नुसते पेबल्स असतात पहा, निळ्या आणि पिवळ्या शोभेच्या ज जडत्व येण्यासाठी किंवा शिश्याचा वापर इथे जास्तीत जास्त के करतो करावा. निरुतीच्या हातामध्ये खड्ग आहे म्हणजे तलवार.
तर या दिशेला जर आपण तलवारीचं चित्र लावलं तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त उपयोग दिशेच्या बंधनासाठी होतो. म्हणजे अशा सारख्या उपाययोजना आपण नैऋत्येला करू शकतो. किंवा खूप मोठ्या दगडांना पिवळा रंग देऊन वेगवेगळ्या आकारात रचून जर ठेवलं रॉक गार्डन सारखं तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आणि खूप मोठे वृक्ष जर बाहेरच्या बाजूला असले तर इथून येणारा उजेड आणि हवा याच्यावर नियंत्रण ठेवलं जातं आणि नैऋत्येच्या दिशेला सुधार कार्य केलं जातं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि ही माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायची असेल तर शेअरही करा. आणि तुम्हाला जर काही शंका असतील तर जरूर आम्हाला खाली दिलेल्या फोन नंबरवर कळवा की ज्याच्यामुळे आम्ही तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन योग्य पद्धतीने करू शकू आणि तुमच्या सगळ्या शंकांना उत्तरं देऊ. धन्यवाद.